तो Gaya मध्ये जो प्रकार होतो पिंडपात, श्राद्ध, तसाच प्रकार ते Buddhagaya ला करतात. आता अडचण अशी आहे की बौद्ध धर्मामध्ये पिंडपाताचा प्रकारच नाही आहे. जेव्हा बौद्ध धर्म हा आत्म्याला मानत नाही, ईश्वराला मानत नाही, स्वर्ग आणि नरकाला मानत नाही, तर माझे पितर, माझे मायबाप हे स्वर्गात जाऊन जेवतील याच्याकरता जमिनीवर कावळ्यांना जेवण वाढणं ही कन्सेप्ट, ही संकल्पना बौद्धात नाही आहे. ही संकल्पना हिंदू धर्मात आहे आणि ते बुद्धदेवाची पूजा करताना हे हिंदूंचे प्रकार वापरतात आणि त्यामुळे तिथे कॉन्फ्लिक्ट वारंवार जो होतो तो याच्याकरता, अरे बाबा, जर समजा तुम्ही बुद्धाला मानता, बुद्धाची पूजा करू इच्छिता, तर कोणत्या पद्धतीनं? बुद्ध पद्धतीनं ते हिंदू पद्धतीनं? बुद्धाच्या मूर्तीला शेंदूर पासून त्याचे हिंदूंचे देव करणं, अरे ज्या बुद्धाचा धम्म हा या सगळ्या पाखंडाच्या विरोधात आहे, ती पाखंडबाजी तिथं होते. त्यामुळे मूळ मुद्दा तिथं आला. म्हणजे हा एक मुद्दा लक्षात घ्या. मग दुसरा मुद्दा आला की ती जमीन कोणाच्या मालकीची आहे? Mahabodhi Mahavihar जिथं आहे आणि त्या परिसराची मालकी कोणाची आहे? आता 1947 नंतर भारतातली सर्व जमीन ही भारत सरकारची आहे. पण ज्यांनी पूर्वी 1947च्या आधी ज्यांची मालकी होती, तुमचं घर घ्या, 47 पासून भारत सरकार आलं, 47च्या आधी कोणाचं घर होत होते? तुम्ही ज्या घरी राहता तुमच्याच बापदाद्यांचं होतं ना, मग तुमचा हक्क जातो काय? ते म्हणाले ठीक आहे, सरकार नवीन आहे, पहिल्यांदा ब्रिटिश सरकारला शेतसारा देत होतो, लगान देत होतो, कर देत होतो, टॅक्स देत होतो, आता भारत सरकारला देऊ, पण त्याच्यामुळे माझा हक्क हिरावतो काय? सरकार टॅक्स घेते, हक्क तर नाही घेणार ना. तर Mahabodhi वर हक्क कोणाचा आहे? हाही एक मोठा मोठा मुद्दा किचकट झाला. महंत म्हणतो की गेल्या 100 वर्षापासून ही जागा ही माझी आहे. त्यांनी आसपासची बरीच जागा विकत घेतली, तो म्हणतो माझी जागा आहे. Bihar सरकार त्यांनी Mahabodhi Mahavihar अधिग्रहित केलं, पण आसपासची जागा महंत म्हणतो माझी आहे.
मग ती जागा कोणाची? तर हा संघर्ष हा हजारो वर्ष जुना जातो. कारण 2500 वर्षाच्या आधी जेव्हा बुद्धाला बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतर सम्राट अशोकापासून तर ब्रह्मदेशच्या राजापर्यंत या सगळ्या लोकांनी 2000 वर्ष त्या जागी विहार बांधले, स्तूप बांधले, अनेक प्रकारचं बांधकाम केलं 2000 2500 वर्ष. मग ती जागा 2500 वर्षापासून बौद्धांच्या ताब्यात होती. आणि गेल्या 100 वर्षाच्या आधी जेव्हा ब्रह्मदेशाच्या राजाने या महंताला तू बा इथं आहेस तर दिवाबत्तीची सोय कर, बुद्धाच्या समोर लाईट लाव, याच्याकरता पैसे दिले. महंतांनी ते पैसे घेऊन बुद्धाची पूजा सुरू केली आणि त्याच्यावर महंत म्हणतो की ही जागा माझी आहे. त्यांनी आसपासची शेती विकत घेतली. आता अडचण जागेचा प्रश्न आला. जय भीम बसा. म्हणजे आतापर्यंत आता एकात एक किती प्रश्न आले. मग आता अजून एक मुद्दा आला, हा देव कोणाचा आहे? हा बुद्ध, हा जो बुद्ध देव आहे, तथागत सिद्धार्थ गौतम आहेत, हे बौद्धांचे हे आहेत पूजनीय की हे हिंदूंचे देव आहेत? तर याच्यामध्ये महंतांनी तर्क काढला की आमच्या हिंदू विचारधारेमध्ये दशावतार आहेत, 10 अवतार झाले. रामाचा अवतार, कृष्णाचा अवतार, नृषाचा अवतार, वराहाचा अवतार, मच्छीचा अवतार वगैरे वगैरे वगैरे. त्याच्यामध्ये ह्या विष्णूच्या अवतारामध्ये बुद्धाचा अवतारही हा आमचा हिंदूंचा अवतार आहे आणि आमचा अवतार म्हणून आम्ही पूजा करतो. तिथे गुंतागुंत झाली. मग हा आहे कोणाचा देव? हिंदूंचा आहे की बौद्धांचा? आता याच्यामध्ये हे जे प्रश्न आहेत, आता याच्यावर तुमच्या लक्षात आलं असेल की हे किती गुंतागुंत आहे. मग हा प्रश्न सोडवायचा कसा? तर हा प्रश्न सोडवण्याकरता म्हणून सगळ्यात पहिल्यांदा विषयाची माहिती पाहिजे. आणि आपल्या आंदोलनांमध्ये विषयावर माहितीपूर्वक किंवा विचारपूर्वक काम करण्याची परंपरा नाही आहे. त्यामुळे आता समता सैनिक दलाने हे ठरवलं की पहिल्यांदा या विषयाची योग्य ती माहिती लोकांना द्यावी. आता माहिती द्यायची म्हटली तर त्याकरता आपल्याला साधनं पाहिजेत, कार्यकर्ते घरोघर गेले पाहिजे, विहारा विहारात गेले पाहिजे, सभा संमेलन घेतली पाहिजे, पुस्तकं, मॅगझिन, पत्रपत्रिका काढल्या पाहिजे. त्यामुळे हा प्रश्न जो आहे हा आता खर्चाचा झाला. प्रश्नाची सोडवणूक होऊ शकते, Supreme Court मध्ये केस चालू आहे, 29 जुलैला सुनावणी आहे. काल मला एक प्रस्ताव आला. कोण वकील आहेत? शैलेश नारनवरे आहेत, प्रतीक डंबारे आहेत, त्यांच्या तर्फे अजूनही काही वकील आहेत. काल मला प्रस्ताव आला की बा तुमचे जे वकील साहेब आहेत ॲडव्होकेट गुणरत्न रामटेके यांना तुम्ही उभे करू शकाल का समता सैनिक दलातर्फे? म्हटलं करता येईल, पण आता करता येईल तर म्हटलं, पण इथून दिल्लीवर तिकीट किती आहे? दिल्लीला जाणं आणि येणं जर समजा साधारणपणे एसीने गेलं तर 1,500-2,000 रुपये तिकीट आहे, जास्त आहे, आणि विमानाने गेलं तर 6-7 हजार आहे. म्हणजे एका तारखेकरता Supreme Court आत जाणं म्हटलं तर 10,000चा खर्च आहे. आता वकील साहेब तर जातील, आता 10,000ची सोय कुठून करायची? त्यामुळे हा जो मुद्दा आहे हा मुद्दा हा खर्चाचा मुद्दा झाला आता. त्यामुळे आता अनेक कॉम्प्लिकेशन्स आहेत. आम्ही हे शोधलं पहिल्यांदा की बा या विषयावर पुस्तकं कोणती कोणती आहेत, तर आम्हाला एक पुस्तक भेटलं आणि मॅडमनी गेल्या 10-15 दिवसापासून त्या पुस्तकाचं हे केलं, ते पुस्तकही छापायचं आहे जेणेकरून हा विषय लोकांना कळावा. म्हणजे एकंदरीत Mahabodhi Mahavihar मुक्त व्हावं अशी भावना सगळ्यांची आहे, पण ते मुक्त कसं होईल आणि त्याकरता काय करावं लागेल या बाबतीत मात्र आपली मंडळी ही अनभिज्ञ आहे. आता पहिला मुद्दा हा आहे की Mahabodhi Mahavihar याचं जे आंदोलन आहे, मुक्तीचं आंदोलन, याच्यामध्ये समता सैनिक दलांनी सहभागी व्हावं काय, की हा प्रश्न कठीण आहे, किचकट आहे, खर्चिक आहे, त्यामुळे या प्रश्नामध्ये सहभागी होऊ नये. तुमचं काय मत आहे? या प्रश्नामध्ये समता सैनिक दलांनी सहभागी व्हावं काय? अरे व्हावं, झालं पाहिजे असं म्हणणाऱ्याने हात वर करा. चला, सगळ्यांचे हात वर आहेत. अच्छा, होऊ नये असं कोणाचं मत आहे? अच्छा, एक उजवा हात हवा, डावा हात. अच्छा, मग याच्याकरता या आंदोलनाला आपल्याला जो खर्च उभा करावा लागेल तो आपण सगळे मिळून करू. ठीक आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पुस्तक छापायचं आहे, त्याकरता आपल्या सगळ्या सदस्यांना आपण थोडासा त्रास देऊ, त्याचबरोबर आपल्या समाजातल्या बौद्ध लोकांना त्रास देऊ आणि हा प्रश्न जो आहे हा सोडवण्याचा प्रयत्न करू. प्रश्न कठीण आहे पण त्याची सोडवणूक ही सोपी आहे.
सोडवणूक कठीण नाही आहे. फक्त प्रश्न कसा आहे की एखाद्या प्रश्नाला समजून घेऊन त्याकरता निरंतर काम करणं, त्याकरता निरंतर काम करणं हे आवश्यक आहे आणि ती परंपरा बौद्धांमध्ये नाही आहे. एखादं आंदोलन असलं की जिंदाबाद मुर्दाबाद तेवढं झालं. एखादे बनते, एखादा नेता पुढे येऊन म्हणाला की या माझ्या माग, की मेंढरासारखे चालले, पण त्याला विचारणार नाही की बा हिंदू म्हणतात हा आमचा अवतार आहे, बौद्ध म्हणतात हा अवतार नाही आहे, हा एक थोर पुरुष आहे. आता Supreme Court आत कसं मांडणार? तुम्ही एखाद्या नेत्याला विचारा की ते म्हणतात आमचा हा अवतार आहे. रामाची जेव्हा प्रतिमा अयोध्येमध्ये स्थापन केली त्याच्या मागे दशावतार आहे, तिथे बुद्धाचा फोटो लावून दिला. हिंदू म्हणतील माझा अवतार आहे, बौद्ध म्हणतील माझा महापुरुष आहे. काय उत्तर आहे तुमच्याकडे? अच्छा, आता मी दुसरा मुद्दा मांडतो. आता मी एक दुसरा मुद्दा मांडतो Supreme Court आपुढं. आता मी Supreme Court आपुढे मांडतो की बाबा दोन प्रकारचे महापुरुष असतात. एक महापुरुष हे ऐतिहासिक महापुरुष असतात, म्हणजे कधीतरी त्यांचा जन्म होतो, कधीतरी ते मरतात, त्यांचा इतिहास असतो. आणि दुसरे जे पुरुष असतात ते पुराण पुरुष असतात, म्हणजे पुराणात, महाकाव्यात, ग्रंथांमध्ये नमूद केलेले काही पुरुष असतात, कथा कादंबऱ्यांमध्ये काही पुरुष असतात. आता जर समजा तुम्ही असा एक तर्क मांडला की दशावतार आहेत, हे पुराण पुरुष आहेत की इतिहास पुरुष आहेत? कृष्ण कुठे जन्मले, राम कुठे जन्मले, विष्णू कुठे जन्मले, नृसिंह कुठे जन्मले, कुठे त्यांचं पालन पोषण झालं? काही आहे पुरावा? काहीच पुरावा नाहीये. म्हणजे ज्या महाकाव्यांमध्ये जे लिहिलं होतं त्या पुराणांना खरा म्हणून माझी आस्था आहे, मी मान्य करतो म्हणून मानलेलं वेगळं. पण तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध कुठे जन्मले, लहानाचे मोठे कुठे झाले, याचा इतिहास आहे ना, ते इतिहास पुरुष आहेत. येशू ख्रिस्त कुठे जन्माला आले, मोहम्मद कुठे जन्माला आले, ते इतिहास पुरुष आहेत, त्यांचा इतिहास आहे. आणि या दशावताराचा काही इतिहास आहे काय? ती श्रद्धा आहे, काही लोकांची श्रद्धा आहे. तर मी Supreme Court आत असा म्हणणार महाबापाचा होय काय?
मी त्याला काय म्हणेन की इतिहास पुरुष आणि पुराण पुरुष यांच्यात फरक करा. इतिहास पुरुष आणि पुराण पुरुषांमध्ये फरक हा आहे की इतिहास पुरुष हा जन्माला येतो, तो मरतो. पुराण पुरुष मरतच नाही, ते सगळे स्वर्गात जातात. देव देव आहेत बाबा, देव कोणी मरतात काय? देव अमर आहेत. आणि इतिहास पुरुष मरतो. त्यांना म्हणजे आता मी जर Supreme Court आत असं म्हटलं की बाबा हा जो महंत म्हणतो की तो दशावतारातला पुराण पुरुष आहे की इतिहास पुरुष आहे, तूच सांग बाबा, तुम्हाला सगळं कळते. तर तुम्ही या आजच्या काळामध्ये जर समजा तुम्ही सिद्धार्थ गौतमाला ज्याच्या समोर जगासमोर ज्याचा इतिहास आहे त्याला तुम्ही पुराण पुरुष सिद्ध कराल, आणि पुराण पुरुष जरी तुम्ही त्याला समजले समजा तरी तो या दशावतारातला पुराण पुरुष आहे हे कसं मान्य कराल? जर मी असं Supreme Court आत म्हटलं आणि अंबादेबाईने Supreme Court आत म्हटलं का माझ्या बापाचा, तो कोणाचा आहे Supreme Court? म्हणजे याचा मुद्दा असा की Mahabodhi महाविहाराच्या आंदोलनाचा किंवा त्याचे प्रश्न हे सोडवले जाऊ शकतात, पण त्याकरता अंबादेबाईला हे समजावं लागेल की पुराण पुरुष म्हणजे काय आणि इतिहास पुरुष म्हणजे काय. ते समजण्यासाठी बसलो, तुम्ही म्हणता महाबापाचा होय, आता काय उत्तर आहे? म्हणजे याचा अर्थ असा, असे जे मुद्दे आहेत ज्या मुद्द्यांवर ही केस आहे त्याचा सोडवणूक होऊ शकते, पण अडचण काय आहे की बा याच्याकरता आपल्याला प्रयत्न करावा लागतो. फक्त पैशानं होत नाही, ज्ञानही पाहिजे. ज्ञान आणि पैशाने होत नाही, तो प्रयत्नही पाहिजे, परिश्रमही पाहिजे. तन, मन आणि धन हे तीनही गोष्टी पाहिजेत. फक्त पैसा पडून अनेक आपल्या लोकांकडे करोडो रुपये आहेत, त्याच्यामुळे मुक्ती होईल काय? आपल्याकडे खूप ज्ञानी लोक आहेत, त्याच्यामुळे होईल काय? तुम्हाला तिन्ही गोष्टीचा प्रयत्न करून या प्रश्नाची सोडवणूक करावं लागेल. तर तुमची सगळ्यांची तयारी आहे? मग बळगे साहेब आता काय करावं या मुद्द्यावर? आता पहा, मी जे म्हणेल तर थोडी मी म्हणतो की तुम्ही वाचा, तुम्ही अभ्यास करा, वाचाल का? अच्छा, काही नाही केलं तरी एक गाडी भरून आपण जाऊ शकतो लोक, पण त्याने प्रश्न सुटेल काय? तर आता आपण Mahabodhi महाविहाराचा प्रश्न आंदोलन सोडवावं याकरता आपण वेगवेगळे कार्यक्रम घेऊ, पुस्तकं छापू आणि जर शक्य झालं तर आपल्या वकील साहेबांना तयार करून Supreme Court आतही पाठवू. हे सगळे प्रयत्न आपण करू. सगळ्याची मंजुरी आहे?
Yes sir.